खूप कमाल, खूप भारावून टाकणार आहे हे सगळं आणि मला असं वाटतं की तुम्हा सगळ्यांसोबत गप्पा मारून सुद्धा भरपूर मजा येते. पण हे सगळं ज्यांच्या संकल्पनेतून निर्माण होत आहे त्या काही मंडळींना मी आता मंचावर आमंत्रित करणार आहे. जोरदार टाळ्या. स्टार प्रवाहाचे व्यवसाय प्रमुख सतीश राजवाडे सर. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेचे निर्माते अतुल केतकर आणि अपर्णा केतकर, जोरदार टाळ्या दोघांसाठी. आणि त्याचसोबत कोणत्याही मालिकेला यशस्वी करण्यामध्ये ज्यांचा खूप महत्वाचा वाटा असतो त्या मालिकेचे लेखक प्रल्हाद कुडतरकर. Please
जसं पाहिजे तसं जगा वेगळं नाहीतरी.
सतीश सर, तुमच्यापासून सुरुवात करणार आहे की स्टार प्रवाहाच्या सगळ्याच मालिकांची जी टायटल्स आहेत, जी शीर्षकं आहेत, ती फार इंटरेस्टिंग आहेत. म्हणजे ती साधी आहेत पण ॲट the same time ती आमच्या तोंडात बसणारी आहेत आणि मालिकेबद्दल सुद्धा बरंच काही सांगून जातात. तर थोडं तुझं आणि थोडं माझं हे शीर्षक नेमकं कसं सुचलं, ह्याच्या मागे काय गोष्ट आहे?
नमस्कार. पुन्हा एकदा आपण भेटतोय. पुन्हा एकदा आमच्या विनंतीस मान देऊन आल्याबद्दल खरंच तुमच्या सगळ्यांचे आभार. कुठेतरी असं वाटतं की आपण कुठली कोणती कथा सांगण्यासाठी सुरुवात करतो तर ती गोष्टच तुम्हाला त्या गोष्टीचं नाव काय असलं पाहिजे हे सांगून जाते. त्याच्यात फार काही रॉकेट सायन्स नाही. आम्ही थोडा जास्त वेळ घेतो कारण का असं म्हणतात की नाव ठेवणं ही फार वाईट सवय असते, पण कोणत्याही गोष्टीला जोपर्यंत आपण नाव देत नाही तोपर्यंत त्याचं डेस्टिनेशन ठरत नाही. आणि मगाशी I think तू थोडं तुझं आणि थोडं माझ्याबद्दल फार छान बोलली आहेस. मला असं वाटतं कोणतीही गोष्ट संपूर्णत्वाकडे न्यायला किंवा ती पूर्ण होण्यासाठी प्रत्येकाचं थोडं थोडं लागतं आणि तशीच ही गोष्ट आहे. प्रत्येकाचं थोडं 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 घेऊनच ही गोष्ट पूर्ण होणार आहे. त्यामुळे चर्चेतच मी, अतुल सर, अपर्णा, आम्ही सगळे ऑफिसमध्ये बसलो होतो, प्रल्हाद सुद्धा होता आणि नरेशन सुरू होतं आणि बोलता बोलता असं जस्ट आलं की हे छान आहे ना, फार थोडं तुझं थोडं माझं असं काहीतरी छान वाटेल आणि त्याच्यातनं 15 मिनिटात हे टायटल मिळालं. त्यामुळे फार सोपा प्रोसेस असतो पण तो तेवढाच महत्त्वाचा सुद्धा असतो, कारण का लाईक you sed ती विंडो असते त्या शोची आणि त्या शोचा अख्खा नाव, गाव, पत्ता सगळं असतं. त्यामुळे अशा पद्धतीने टायटल्स ठरतात.
100%. पण सर, जसं सगळ्याच प्रेक्षकांसाठी मालिका हा आमचा डेली डोस आहे, म्हणजे आमच्या माइंडमध्ये ती वेळ ठरलेली असते की त्यावेळेला आम्हाला फक्त एकच गोष्ट करायची असते, ती म्हणजे आमची आवडती मालिका बघणं. थोडं तुझं आणि थोडं माझंच्या निमित्ताने प्रेक्षकांना कोणता वेगळा अनुभव मिळणार आहे?
वेगळा अनुभव दैनंदिन मालिकेमधनं ॲक्च्युली वेगळ्यापेक्षा तोच सुखावणारा आणि एंटरटेनमेंट देणारा अनुभव रसिक प्रेक्षकांना मिळेल याची आम्ही खात्री देतो. कारण का आम्ही सगळेच जे कोणी लेखक, दिग्दर्शक, आज चंदू नाही आहे, चंदू शूटिंग करतोय, निर्माते, कलाकार मंडळी सगळेच अशाच पद्धतीने सुरू करतात की खूप छान काम करूयात, खूप प्रामाणिकपणे काम करूयात. यश अपयश हे कोणाच्या मालकीचं नाही आणि कोणाच्या हातात नाही. जेवढं प्रामाणिकपणे आपण काम करू, जी प्रामाणिकता रसिक प्रेक्षकांपर्यंत पोचल्यानंतर त्याचं यश नक्की मिळेल. त्यामुळे ॲटिट्यूड आणि अप्रोच तोच आहे की छान काम करूया, प्रामाणिक काम करूया आणि लोकांना 100% करमणूक देऊया.
क्या बात आहे. यशस्वी मालिकांच्या मागे मला असं वाटतं हाच ॲटिट्यूड कामी येतो. एकदा जोरदार टाळ्या सरांसाठी. या मालिकेचे निर्माते, त्यांच्याकडे मी आता येणार आहे, अतुल सर आणि अपर्णा मॅम. तुम्ही ऑलरेडी या परिवारासोबत संलग्न होतात या आधी सुद्धा आणि खूप चांगल्या चांगल्या मालिका तुम्ही सुद्धा दिलेल्या आहेत. ह्या मालिकेसोबत असोसिएशन कसं होतं आणि काय भावना आहेत आता?
खरं तर सर्वप्रथम डिझनी स्टार समूहाचे आम्ही खूप आभारी आहोत की आम्हाला त्यांनी परत स्टार प्रवाह मालिकेवरती एक मालिका प्रोड्यूस करण्यासाठी संधी दिली. स्टार प्रवाहाबरोबर काम करणं पहिल्यापासूनच खूप आवडीचं आणि थोडंसं माझ्यासाठी वेगळ्या पद्धतीने माहेरी येण्यासारखंच आहे. आणि माहेरी आल्यानंतर मी वेगळ्या पद्धतीने माहेरी होतो. मी पूर्वी स्टार प्रवाह वाहिनीमध्ये काम करत होतो, त्यामुळे इथे येऊन काही करणं म्हणजे एखादी माहेरवाशीण घरी आल्यानंतर थोडीशी तिचे थोडेसे हे असतात ना नखरे, आणि ती म्हणते नाही नाही आपण असं करूया की मी इथे असताना घर असं होतं, मग तुम्ही मला थोडीशी मदत असं करा. तर तसं थोडंसं मला हक्क आहे इथे. मी माझ्या इथे नणंद म्हणून येतो आणि भावजयांना आणि ह्या सगळ्या लोकांशी असं वागतो, मी हे कबूल करतो, कारण तेवढं प्रेम आहे आमचं. आणि असं सगळं होत असताना मगाशी खरं तर सतीश सरांनी ही गोष्ट मला थोडीशी मागे नेऊन सांगावीशी वाटते. मालिकेचं नाव, एक गोष्टीचं नरेशन चालू असताना एक सेकंदभराची गॅप घेऊन आम्ही असं बॅगमध्ये हे ठेवत असताना सतीश एक म्हणलं, थोडं तुझं थोडं माझं कसं वाटतं हे, आणि आम्ही बॅग घेऊन बसलो, परत कागद काढले आणि म्हणलं आता ह्याच्याप्रमाणे आपण काम करूया. उत्तम टायटल आहे. आणि काही गोष्टी अशा होतात ना की 25 मीटिंग झाल्या, 50 मीटिंग झाल्या, व्हायची नसेल तर गोष्ट होत नाही, आणि गोष्ट व्हायची असेल ती अशी एका सेकंदभरात सगळ्यांना भावते. तो अनुभव आला. आणि त्यामुळे परत स्टार प्रवाहावरती जसं सतीश म्हणाला की मालिकेचं यश अपयश हे सगळं प्रेक्षकांनी दिलेल्या पावतीवरती आणि सगळ्या गोष्टी right time, right place, right people, right kind of content. And सगळ्यात महत्त्वाचं, मी एक ब्रीद वाक्य खूप पूर्वी ऐकलेलं होतं, ते इंग्रजीत आहे, people will watch what they want to see at the time of their convenience.
This is what is television. तर आपण त्या सगळ्या गोष्टी निकषांवरती जितकं प्रामाणिकपणे उतरू शकू, in the given budget, in the given atmosphere, आपण जितकं स्वतःचं मन लावून ती गोष्ट करू आणि भीतीपोटी नाही तर घरात 9 वाजता जाऊन आपलीच मालिका आपल्याला खूप आनंदाने बघायला आवडेल, ह्या खरं तर हेतूनी आम्ही काम करत असतो. नाही तर बऱ्याचदा असं होतं की आपण ज्या रेस्टॉरंटमध्ये काम करत असतो तिथलं आपण जेवत नाही, कारण आपण लोकांसाठी करत असतो. असं न करता आपण जी मालिका तयार करतो आणि आम्ही मनापासून टेलिव्हिजन मालिकांवरती प्रेम करणारा आम्ही माणसं आहोत. मला आवडतं टेलिव्हिजन, असं नाही की मला बनायचं होतं काहीतरी फिल्ममध्ये करणारं आणि मी टीव्ही करतोय, नाही, मला टीव्ही मनापासून आवडतो. टीव्हीवरचा अनुभव हा लगेच पावती देणारा असतो आणि मला असं वाटतं की खूप चॅलेंजिंग गोष्ट आहे की लोकांच्या पसंतीस उतरणं. पब्लिसिटी आपण करतो, सगळ्या गोष्टी करतो. <clears throat> मगाशी जसं तुम्ही म्हणलात तसं की काय वेगळं आहे या मालिकेमध्ये, प्रत्येक मालिका वेगळ्या प्रकारची पात्र निर्माण करायचा प्रयत्न करत असते. ती पात्र जर का लोकांना आवडली तर ते पात्र जी गोष्ट करतात, मग ते पात्र जे साडी नेसतं, जे कपडे घालतात, जसं चालतं, एखादं तकिया कलाम, त्या पात्राचं सगळंच आवडायला किंवा एंगेजिंग वाटायला लागतं आणि मग त्याचं डेली रुटीन बघायला पण लोक येतात की आज यांनी तुळशीची पूजा केली का, आज यांनी काय केलं, आज यांनी काय केलं, हे बघायला सुद्धा येतात. ती पात्र आवडणं आणि पात्र प्रेक्षकांच्या पसंतीस पडणं हे माझ्या अंदाने निर्माते म्हणून आम्ही we owe this to the channel की आम्ही अशी पात्र निर्माण करून असं शूट करून लोकांसमोर आणलं पाहिजे. त्याच्यात सगळे आमचे तंत्रज्ञ म्हणजे चंद्रकांत कणसे सर आज इथे नाही आहेत, प्रल्हाद कुरतडकर आमचे हे आहेत, आमच्या चॅनलवरती आमच्याबरोबर सतीश सरांच्या बरोबरीने मोनिका रणदिवे, नरेंद्र मुधोळकर आणि अश्विनी इंगळे आमच्याबरोबर काम करतात. आम्ही एक पार्टनरशिप टीम म्हणून काम करतो आहोत. आणि आम्हाला अशी विनंती करावीशी वाटते, सर्व पत्रकार मित्रमैत्रिणी हे प्रेक्षकांचं प्रतिनिधित्व करत असतात असं आम्हाला वाटतं. आम्ही आमच्याकडचं थोडं खूप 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 मन लावून करणार आहोत आणि तसंच आम्हाला तुमच्याकडनंही प्रतिसाद मिळावा अशी आम्ही थोडं थोडं अपेक्षा करतो आहोत. Thank you.
क्या बात आहे सर, खूप सुंदर बोललात तुम्ही. एकदा जोरदार टाळ्या सरांसाठी. मॅम, तुमच्याकडून सुद्धा दोन शब्द ऐकायला आवडतील.
स्टार प्रवाहावर परत येतोय आम्ही नवीन मालिका घेऊन. Star Pravah, thank you so much परत आम्हाला प्रोजेक्ट करायला बोलवल्याबद्दल. <laughs> आणि आता परत नवीन फॅमिली आमची तयार होतीये, तर ही छान फॅमिली आम्ही घेऊन येतोय, त्याच्यावर खरंच थोडं थोडं खूप जास्त प्रेम करा.
<laughs> क्या बात आहे. प्रल्हाद सर, तुमच्याकडे यायचंय. कोणत्याही मालिकेचं लिखाण त्याच्यासाठी एक वेगळ्या पद्धतीचं सातत्य लागतं आणि त्यातलं नाविन्य टिकवणं ही काही खायची गोष्ट नाहीये. तर ह्या मालिकेचं लिखाण करतानाचा आतापर्यंतचा तुमचा अनुभव कसा आहे?
एकतर आता सगळेच म्हणतायत तर मी सुद्धा सांगतो, मी सुद्धा बऱ्याच काळानंतर स्टार प्रवाहाला करतोय. आंबट गोड लक्ष या मालिकानंतर आता मी स्टार प्रवाहाला थोडं तुझं आणि थोडं माझं हे करतोय, मालिका लिहितोय. एकतर यश म्हटलं तर यशाचं कुठलंही गणित नाही आणि ते जर समजलं तर नाविन्य येणार नाही.
खरी गोष्ट. वाव.
त्यामुळे परीक्षा रोज नवीन पेपर असतो, नवीन मालिका म्हटलं किंवा मालिकेचा नवीन भाग म्हटलं तरीही रोज नवा पेपर असतो. तर मला वाटतं प्रामाणिकपणे आम्ही काम करतोय सगळी टीम म्हणून. आणि सर म्हणाले, कलाकार म्हणाले, मॅडम म्हणाले, सतीश सर म्हणाले, तर मला वाटतं आम्ही सगळेच एका पेजवरती आहोत.
वाव.
आणि त्यामुळे आम्ही आमच्याकडून खूप मेहनत करून करतोय. तर आमचं काम आता सुरू राहीलच, संपलं असं मालिकेत म्हणता येत नाही, तर ते सुरू राहीलच. तर आता प्रेक्षकांची वाट बघतोय प्रतिसादाची आणि खूप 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 प्रेम मिळू दे एवढीच अपेक्षा.
किती सुंदर. मला अजिबात शंका नाही आहे या मालिकेला खूप उदंड प्रतिसाद मिळेल आणि तो मिळो अशी आपण सगळेजण प्रार्थना आणि आशा करूया. आणि आज तुम्ही सगळे तर या मालिकेचं प्रतिनिधित्व करायला आहातच, पण जसं सर तुम्ही म्हणालात की कोणतीही मालिका घडवण्यासाठी अनेक टेक्निशियन्सचा हात असतो, त्यात अनेक तंत्रज्ञ त्यात इन्व्हॉल्ड असतात, तर ते जरी आत्ता इथे नसले तरी मला असं वाटतं आपण सगळेजण जोरदार टाळ्या त्या सगळ्यांसाठी वाजवूया, कारण एक एपिसोड जेव्हा आपण बघतो त्यामागे खूप लोकांचे, खूप दिवसांचे, खूप तासांचे कष्ट असतात आणि त्या मालिकेचं यश हे त्या सगळ्यांचंही आहे. तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. एक नवीन मालिका, एक नवीन एनर्जी घेऊन तुम्ही येताय आणि प्रेक्षकांचं उदंड प्रेम तुम्हा सगळ्यांना मिळो. I am sure की अनेक पत्रकार मित्रमैत्रिणींच्या मनात सुद्धा अनेक प्रश्न आहेत. आत्ता इमिजिएटली कोणाच्या मनात काही प्रश्न आहे जो कोणाला विचारायचा असेल तर we are open to that. Yes.
Hello, hi, Kalpesh Raj Kubal, Maharashtra Times. सर्वप्रथम कौतुक करेन सतीशदाचं, कारण लेखकाला आज वरती बघतोय मी व्यासपीठावर. हाय प्रल्हाद. लेखकाला वरती बघून आनंद झाला. समीर, तुझ्यासाठी एक कॉम्प्लिमेंट आहे. तुझा स्क्रीन प्रेझेन्स खूप छान दिसतोय, आत्मविश्वासी दिसतोय, आम्हाला आवडला तो स्क्रीन प्रेझेन्स तुझा.
Thank you, thank you so much.
Shivani, प्रश्न तुझ्यासाठी आहे. बऱ्याच वर्षानंतर तू स्टार प्रवाहामध्ये काम करतेस पुन्हा एकदा. तुझ्यासाठी टेलिव्हिजनचं महत्त्व काय आहे नेमकं? टेलिव्हिजन काय आहे तुझ्यासाठी?
टेलिव्हिजनचं महत्त्व हेच आहे की आत्ता आमचा पहिला प्रोमो जेव्हा आला तेव्हा जर तू प्रतिक्रिया बघशील प्रेक्षकांनी केलेल्या, तर त्या ह्याच होत्या की अरे वाव, माय फेवरेट देवयानी परत येते. सो आज 12 वर्षानंतर सुद्धा त्या कॅरेक्टरने मला ओळखलं जातं आणि मी कुठल्याही रिमोट गावात गेले जिथे खूप Instagram आणि ह्या सगळ्या गोष्टींचा एवढा ॲक्सेस नाही आहे, तरी त्या गावात सुद्धा मला लोक देवयानी म्हणूनच ओळखतात. हीच पॉवर आहे टीव्हीची आणि त्यामुळेच परत आली आहे मी.
कमाल. अजून कोणाचा प्रश्न आहे?
मला फक्त सांगायला आवडेल, I just want to extend what Shivani म्हणाले की टेलिव्हिजनची पॉवर हीच आहे की तुम्ही प्रत्येक घरात घरोघरी त्यांचा सदस्य म्हणून पोचता. ह्याच्यापेक्षा मोठी ताकद अजून कोणत्याच मीडियमची ह्या जगात नाही आहे. मग त्या टेलिव्हिजनवर तुम्ही बातम्या बघत असाल किंवा कोणतीही मालिका बघत असाल, टेलिव्हिजन इतकं शक्तिशाली आणि पॉवरफुल मीडियम नाही असं मला वाटतं.
नमस्कार, मी रत्न मराठी मीडियामधून सूरज खरटमल. इथे कोणी उत्तर दिलं तरी चालेल. या TTMच्या जगामध्ये, अर्थात तुझं तू माझं मीच्या जगामध्ये तुमचं थोडं आणि थोडं माझं, थोडं तुझं थोडं माझं, हे कसं परिणामकारक भाष्य करणार आहे?
अगदी बरोबर तुमचा प्रश्न आहे. ह्याच प्रश्नाने खरं तर ही आयडियाची सुरुवात झाली की आमच्या घरामध्ये सुद्धा तरुण मुलं मुली आहेत जे आई वडिलांशी संवाद तोडून आपापल्या सामाजिक माध्यमांच्या भाऊगर्दीत इतकी गुंतलेले असतात की त्यांना कळत नाही. त्यांना वाटतं की काही गोष्टी आपल्या आयुष्यात आपसूक होत असतात, सहज होत असतं, कोणीतरी असतं करणारं, ते करतं, ते जातं आणि आपल्याला डायरेक्टली मिळतं. म्हणजे एक खूप जोक म्हणून पूर्वी सांगितलं जायचं की दूध कोण देतं, तर दूधवाला भैया. तर ते होत असतं, त्याचं तो करत असतो, माझं मी करत असणार आहे. अशा बऱ्याच वेळेला अशा गोष्टी होतात. तर अशा वेळेला नकळत या जनरेशनला किंवा ह्याच्या आधीच्या जनरेशनला नकळत जेव्हा आपण एकमेकांना मदत करत असतो तेव्हा, आणि आपण पात्र नसतो ती, आपण जेव्हा प्रेक्षक म्हणून ते बघतो तर आपल्याला अरे हे नकळत एकमेकांना मदत करतात, त्यांच्या लक्षात येत नाहीये, ते सप्लिमेंटरी कॉम्प्लिमेंटरी आहेत एकमेकांना, अरे एकत्र मिळून तुम्ही करा, कशाला तुमच्या वाटा वेगळ्या करताय आहात, ही भावना लोकांच्या मनात निर्माण व्हावी या हेतूनी खरं तर. आणि आपल्याला जरी आपण इंट्रॉस्पेक्ट करून बघितलं, साध्या साध्या गोष्टी असतात, आपल्या आजूबाजूला अशी लोकं असतात किंवा आपला कंपॅनियन सुद्धा असा असतो की आपल्याला किती लाईक्स करतो ह्याच्यावरती नाही तो निवडायचा, आपण किती सप्लिमेंटरी कॉम्प्लिमेंटरी आहोत त्याच्यावरती आपल्याला 25-25 वर्ष लग्न टिकवता येतात असं मला वाटतं. जे आज खूप गरजेचं आहे, ज्या आमच्या आणि आमच्या वरच्या पिढीने ते अनुभवलंय त्यांना ते परत अनुभवायला नक्की आवडेल. आणि नवीन पिढी सुद्धा मला असं वाटतं, एवढी छान स्टारकास्ट, एवढं छान प्रमोशन, एवढं उत्कृष्ट महाराष्ट्राचं नंबर 1 चॅनल, त्यामुळे तरुण वर्ग सुद्धा त्यांच्या आई वडिलांबरोबर नक्की ही मालिका बघेल अशी आम्ही अपेक्षा करतो. ट्राय करा, आवडेल नक्की.
का तर सर म्हणले तसं आत्ताच्या पिढीला आम्ही हायलाईट करून दाखवणार आहोत की थोडं तुझं काय आहे आणि थोडं माझं काय आहे. <laughs> सगळं TTMM नाही आहे. <laughs> तर ते छोट्या छोट्या इन्सिडन्समधनं, छोट्या छोट्या वाक्यांमधनं नाही, गोष्टी त्यांच्यासमोर घडवून त्यांना त्या दिसल्या तर त्या अंडरलाईन करणार आहोत, म्हणजे ते कळेल की हे आपोआप होत नाही आहे, दूधवाला भैया नाही, त्याबरोबर <laughs> आहेत खूप लोक मागे जे थोडंसंच काम करतायत पण घरी बोर्नव्हिटा मिळतात.
आणि मला फार असं वाटतं की कोणतीही गोष्ट एकट्याने करणं शक्य नसतं किंवा एकट्याने करण्यात मजा पण नसते. थोडं तुझं थोडं माझंचा अर्थच पार्टनरशिप आहे. त्याचा अर्थच असा आहे की एकमेकांसोबत, आणि त्या सोबतीची मजा काय आहे ना, ते या मालिकेमध्ये फार प्रकर्षाने प्रल्हाद सरांनी आणि या सर्व कलाकारांनी, निर्मात्यांनी मांडले असं मला वाटतं.
कमाल. अजून काही प्रश्न आहेत का? ओके. मला असं वाटतं की सगळ्यांना तुमच्या सगळ्यांसोबत खूप गप्पा मारायच्या आहेत. आपण जेवणाची सुद्धा सोय केलेली आहे, तर मी सगळ्यांना विनंती करते की भोजनाचा आनंद घ्या आणि त्यानंतर आम्ही सगळे आहोतच गप्पा मारण्यासाठी. तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार आज या आनंदात सहभागी झाल्याबद्दल आणि संपूर्ण टीमला अनेक शुभेच्छा. Thank you so much. Thank you.